आज दुर्गा माताचा पिवळा कलर आहे, सो पिव पिवळ्या कलरची रांगोळी काढलेली आहे. डेकोरेशन बघा, पूजा चालू आहे सगळी. आता आम्ही आरवी आणि भैयाला घेऊन आलेलो आहे दांडिया खेळण्यासाठी. बघू शकता इथे सगळे जमलेले आहेत. दांडियाला अजून टाइम आहे. आरवी भैया घोड्यावर बसून खेळत आहेत, भैया तर गाडीवर बसलेला आहे.
भैया, भैयो, भैया.
आता प्रिया गेलेल्या दांडिया खेळायला, तर आरवी भैया बघा आता ह्याच्यामध्ये आलेले आहेत. प्रत्येक गोष्ट त्यांना खेळायची आहे, त्याच्यामुळे खेळायला आलेले आहेत.
पिल्लांनो इकडे बघा.
लगेचच आता भैयाचा फ्रेंड पण आलेला आहे, तर दोघं बसलेले आहेत त्यांना. तर आता प्रिया गेलेली आहे आमची तर दांडिया खेळायला. बघा दिव्याचा परफॉर्मन्स आहे, खूप छान लाइटिंग वगैरे केलेलं आहे, किती मस्त. तर हा दिवा घेऊन जो परफॉर्मन्स आहे तो खूप चांगला झालेला आहे, त्याच्यामुळे हा मी फुल परफॉर्मन्स तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही फक्त बघत राहा. लास्ट पंधरा दिवसापासून भरपूर सारी प्रॅक्टिस करत होत्या मुली, तर त्याच्यामुळे मी हा परफॉर्मन्स प्रियाचा दाखवत आहे फुल, तर तुम्ही फक्त बघत राहा शेवट.
पिल्ले गपकी मम्मा. अहो मम्मा आली.
आता भैया आलेला आहे झोक्यामध्ये, कारण खूप बोर झालेला. पप्पा आपण झोक्यात खेळूया म्हणला, मग मी दोघांना घेऊन झोक्यात आलेलो आहे. झोका झाला का लगेच घसरगुंडीमध्ये चालू झालेला आहे भैयाचा एन्जॉयमेंट. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी बघा कसं वातावरण झालेलं आहे, सगळे लोक आलेले आहेत आणि सगळेजण फुल ऑन एन्जॉय करत आहेत. तर भैयाचा इकडे एन्जॉय वेगळाच चालू आहे आणि आरवीचा आणि भैयाचं वेगळंच चालू आहे, कारण यांना खेळायचं आहे घसरगुंडीमध्ये.
जा वरती, वरती जा.
आरवी भाईला मी आता सांगितलेलं आहे की तुम्ही वरती जावा आणि तिथून दोघं एक साथच खाली या. तर आता बघा दोघं जण गेलेले आहेत, बघूया आता काय करतायत. तर येत आहेत की आली आरवी भाईला आलेले आहे खाली आणि भैया तिथंच राहिलेला आहे. तर भैया पण आलेला आहे खाली. तर अशा पद्धतीने यांचा एन्जॉय चालू आहे. तर आत्ता बघा हे दोघांचं मॅचिंग झालेलं आहे, सेम टू सेम दोघं एकाच टायमिंगला आले. तर चाललेले आहेत परत वरती दोघं पण. तर इथून बघा वरती जात आहेत आणि वरती गेल्यानंतर इथं गर्दी कमी आहे कारण बाकीची मुलं दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आता लगेचच फटाके लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्तपैकी फटाक्या. फटाक्याचा खूप मोठा बॉक्स आहे, त्याच्यामुळे बघू शकता की कंटिन्युअसली चालू आहे, खूप वेळापासून चालू आहे. मी शूटिंग फक्त थोडंसं केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण तुम्हाला व्हिज्युअल्स व्हिडिओ दाखवत आहे. तर आता आम्ही आलेलो आहे दांडीच्याकडे. तर आता आरवी भैयाचा डान्स करायला लावणार आहे. तर आरवी भैयाला मी सोडलेला आहे आतमध्ये, तर बाजूलाच, कारण आतमध्ये गर्दी खूप आहे. तर बाजूलाच आता ते दोघं जण डान्स करायला लागले आहेत. भैयाकडे तुम्ही बघू शकता एकदम मस्त नाचायला लागलेला आहे. आरवी फक्त बघायला आले, तर आरवी आता चालू करेल. आता तिला पण सांगितलेलं आहे मी की डान्स कर म्हणून, तर आता आरवी पण स्टार्ट करेलच. तर दोघं पण बघा किती मस्त एन्जॉय करायला लागलेले आहेत. तर अशा तऱ्हेने आरवी आणि भैया दोघांचा पण डान्स बघा, मस्तपैकी दोघं जण उड्या मारायला लागलेले आहेत. तर पलीकडे वातावरण बघा, लाइटिंग बिटिंग मस्त केलेलं आहे.
कर डान्स, कर डान्स. हा, छान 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 छान. कर डान्स. वड आरवी डान्स कर. पिल्ला डान्स कर. तिथं कर तिथं.
तर आरवी भैयाचा पण मी फुल डान्स दाखवत आहे. तर तुम्ही बघा दोघांनी कसा एन्जॉय केलेला आहे. मी फुल त्यांचा पूर्ण जेवढा डान्स करतात ते दाखवतो.
कर डान्स. वड वड.
आ रही है बेटा, अभी खेली खेली करने गई है।
जावा डान्स करा. कल डान्स तिथे तिथे तिकडे जावा.
अरे खेलो ना, कचरा ही तो है।
Very good, very good, very good.
तर जे कोणी व्हिडिओ बघत असाल ना, तर नक्की आरवी भैयाने डान्स कसा केला आणि कसं एन्जॉयमेंट केलं तर फक्त कमेंट करून सांगू शकता, कारण आरवी भैयानं आज डान्स खूप भारी केलेला आहे आणि एन्जॉय केलेला आहे. तर आरवी भैयाला मी आता सांगितलेलं आहे गोल गोल फिरायला. तर आता बघूया आरवी भैया आरवी फिरते, कारण त्याने फ्रॉक तसं घातलेला आहे.
तर आरवी कशी गोल गोल फिरली तर कमेंट करून हेही सांगा, कारण खूप चांगल्या पद्धतीने फिरले असं मला वाटलं.
तिकडे तिकडे पुढे जा.
तर आरवी भैयाचा भरलेला आहे दम, तर त्यांना पाणी पाजलेलं आहे आणि त्यांना रेस्ट घ्यायला सांगितलेलं आहे. तर आता दोघं बघा गपचूप बसलेले आहेत. तर टायमिंग खूप आता संपत आलेला आहे. तर हा लास्ट मला वाटतं की डान्स आहे. तर प्रिया बघू शकता डान्स कसा चालू आहे प्रियाचा. हा प्रियाचा ग्रुप आहे, खूप छान पद्धतीने त्यांनी बसवलेला आहे. आता ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.